जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे वीर बहुउद्देशीय संस्था आयोजित डॉक्टर मानसिक कटारिया फिजिओथेरपिस्ट प्रायोजित दोन दिवसीय लावणी वर्कशॉपचे आयोजन नंदुरबार शहरातील बाबा रिसॉर्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. लोकनाट्य विकासासाठी लावणीचे असलेले योगदान या लोककलेचे महत्त्व आजच्या पिढीपर्यंत पोहोचविण्यासाठी वीर फाउंडेशनने पुढाकार घेऊन प्रसिद्ध बॉलिवूड लावणी सम्राट आशिष पाटील यांची लावणी नृत्याची दोन दिवसीय कार्यशाळा आयोजित केली असून, वीर बहुउद्देशीय संस्था आयोजित डॉक्टर मानसी कटारिया फिजिओथेरपिस्ट प्रायोजित बॉलिवूड कोरिओग्राफर आशिष पाटील यांच्या दोन दिवसीय लावणी वर्कशॉपचे आयोजन नंदुरबार शहरातील बाबा रिसॉर्ट या ठिकाणी करण्यात आले आहे. दिनांक जून एकवीस व जून बावीस या दोन दिवस चालणाऱ्या लावणी वर्कशॉपचा उद्घाटन सोहळा आज संपन्न झाला असून, या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून बाबासाहेब राजपूत, प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, सुलभा महिरे, प्रथमेश चौधरी, नागसेन पेंढारकर, रवी गोसावी, मोहन खानवणी, सागर खानवाणी, डॉक्टर मानसी कटारिया, सुप्रिया कोतवाल, कुणाल फटकळ या कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. आज झालेल्या या दोन दिवसीय लावणी वर्कशॉपला प्रमुख उपस्थिती म्हणून बॉलिवूड कोरिओग्राफर आशिष पाटील यांनी या वर्कशॉपचे उद्घाटन दीप प्रज्वलन तसेच नटराज पूजनाने करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कार्यक्रमाचे आयोजक तसेच उपस्थितांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमास उपस्थित मान्यवर महिला सक्षमीकरण कार्यकर्ता सुलभा महिरे, साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर माधव कदम, फिजिओथेरपिस्ट डॉक्टर मानसिक कटारिया यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बॉलिवूड कोरिओग्राफर आशिष पाटील यांनी लावणी वर्कशॉप संदर्भात उपस्थित त्यांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे आयोजक कुणाल वीर तसेच आयोजक समितीचे सदस्य पूनम भावसार, काजल मछले, स्वाती जगताप, कल्याणी दातीर, मुस्कान रंगवानी, डॉक्टर खुशबू वाघ, वर्षा पवार, भारती पवार, प्रियंका सोनार, पलक दादलानी, राजश्री मराठे, प्राची सोनवणे, दीपिका मोदानी, दीक्षा भोसले, कामिनी भोपे यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाच्या सुरुवातीस कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी बॉलिवूड कोरिओग्राफर आशिष पाटील यांचे नंदुरबार जिल्ह्यातील पारंपरिक असे आदिवासी नृत्याने त्यांचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी आदिवासी नृत्यवर ठेकाधारक आपली कलाकृती यावेळी सादर केली. यानंतर त्यांनी प्रत्यक्ष लावणी वर्कशॉपसाठी उपस्थित सहभागीसाठी प्रात्यक्षिक करून दाखविले व त्यांनी लावणी नृत्याचे धडे दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुलभा वाघ यांनी केले, तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी शिवम बोरसे, प्रतीक कदम, आदित्य पाडवी, धवल गायकवाड यांनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
तात्पर्य, इथं जितके कलाकार बसलेले आहेत, एक कलाकार जे आहेत ते प्रत्येक कलाकार एक आजारी, आपण कोरोना पिरियडमध्ये टेप लावून द्यायचे, काही नर्स गाणे म्हणायचे, काही डॉक्टर नाचायचे. याचा अर्थ असा झाला की कलाकारमध्ये इतकी ताकद आहे की तो मेलेल्या माणसाला जिवंत करू ठेव करून करू शकतो. म्हणून आलेल्या सगळ्या कलाकारांसाठी सर्वप्रथम आपण तर कलाकारी ही इतकी सोपी नाही. चार्ली चॅपलिन मला असं वाटतं हसवायचं काम करायचं, पण त्यांचं एक वाक्य खूप फेमस झालं की मुझे शायद बारिश में भीगना काफी अच्छा लगता है. याचा अर्थ काय की त्यावेळेस मी ज्यावेळेस मी रडतो तर ते अश्रू कोणी पाहू शकत नाही. याचा अर्थ असा की त्यांच्या जीवनामध्ये दुःख नव्हतं प्रचंड, पण त्याने हसवण्याचं काम करत केलं.
म्हणजे माझ्यासकट इथे बहुतेकांना माहिती आहे की आशिष पाटील म्हणजे तुम्हाला म्हणजे मी मगाशी म्हटलं हा याच्यात की सामान्य मातीतल्या सामान्य कलाकारापासून चंदेरी दुनियापर्यंत आपण सगळ्यांशी नृत्याचे धडे दिले. आमचं नंदुरबार फार लांब आहे महानगरांपासून. ट्रायबल आदिवासी जिल्हा, गरीब जिल्हा म्हणून ओळखला जातो. अशा ठिकाणी कुणाल वीरने तुम्हाला आणलं आणि कुणाल वीरच्या शब्दाखातर तुम्ही आलात, म्हणून आमची सगळ्यांची छाती अशी अभिमानाने भरून आली.
अशी मला खात्री आहे. महाराष्ट्राचा तेजस्वी आणि ऊर्जावान नृत्य प्रकार म्हणजे लावणी. फिजिओथेरपी आणि लावणी यांचा संबंध कदाचित तुम्हाला अनपेक्षित वाटेल, पण तो खूप जवळचा आहे. लावणी करताना शरीराच्या प्रत्येक अवयवाचा वापर होतो. मुद्रा, हावभाव, पदलालित्य या सगळ्यांमुळे शरीराची लवचिकता, ताकद म्हणजेच फ्लेक्झिबिलिटी आणि स्ट्रेंथ वाढते. संतुलन, समन्वय आणि स्थैर्य म्हणजे बॅलन्स, कोऑर्डिनेशन आणि बॉडी स्टेबिलिटी सुद्धा सुधारते. स्नायू बळकट होतात, हाडं मजबूत होतात आणि शरीरातील रक्ताभिसरण सुधारते.
प्रत्येक कलाकार हा कलाकार तेव्हाच असतो जेव्हा त्याला एक ऑडियन्स असतो आणि एक कलाकार तेव्हाच मोठा होतो जेव्हा त्याला असा एक बॅकअप सपोर्ट असतो. मला वाटतं एक पुरुष कलाकार म्हणून जेव्हा आपण लावणी सादर करतो किंवा एक लावणीला लावणीचा अभ्यास करायला लागतो तेव्हा खूप असे रिस्ट्रिक्शन्स येतात आणि ते मी घरातूनच बघितले आहे. म्हणजे वडिलांना नाही आवडायचं माझा डान्स तितकासा, पण आईच्या पाठिंब्यामुळे कदाचित मी तिथपर्यंत पोहोचू शकलो. आणि आज मी जे काही आहे, मला लावणीच्या रूपाने जे काही ओळखतात लोक, ते मला वाटतं की परमेश्वराची ती देणगी आहे. कारण की पुन्हा एकदा माझी आई मला असं म्हणते की नृत्य हे शिकवता येतं, पण ग्रेस हे गिफ्टेड असतं. सो सो मला वाटतं की तिचं असं म्हणणं आहे की प्रत्येक स्त्रीमध्ये आणि प्रत्येक पुरुषामध्ये थोडी स्त्री आणि पुरुष असतो, त्याचं समतोल खूप वेगवेगळं असतं आणि ज्याच्यामध्ये हे हा जो मोजमाप आहे, जो एक असतो, तो काहीतरी वेगळं करू शकतो या जगात. आणि ते माझ्या डोक्यात आहे. आणि ऑल्सो तिने मला एक गोष्ट सांगितली होती जी मी अजूनपर्यंत फॉलो करतो, जी आहे कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, आप खुश हो, आप पैसे कमा रहे हो, तुम्ही तुमच्या कलेवरती जर विश्वास ठेवू शकता तर जर मी करू शकतो तर तुम्ही सुद्धा करू शकतात, हेच मला सांगायचं आहे. लावणी एक अशी परंपरा आहे किंवा मॅमनी जसं लावणीला आणि फिजिओला एकत्र आणलं ते खरंच आहे. प्रत्येक डान्स एक अशी गोष्ट आहे जी तुम्हाला काहीतरी शिकून जाते मला वाटतं. कारण की जसं म्हणतात ना, मेडिटेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रकार असतो म्युझिक. आपल्याला एक म्युझिक ऐकवतात जे आपल्या अंगात संचारतं आणि आपले जे सेल्स असतात ते एक व्हायब्रेशन मोडवर जातात. का देवळात आपण बेल वाजवतो? कारण की जेव्हा आपण घंटा वाजवतो, घंटानादमुळे व्हायब्रेशन तयार होतं. आणि म्युझिक आणि डान्स ही एकमेव अशी गोष्ट आहे मला वाटतं जी परमेश्वराच्या सगळ्यात जास्त जवळ आहे. आणि मला असं वाटतं जेव्हा मी नाचत असतो तेव्हा मी प्रसाद म्हणून ते फक्त सादर करत असतो परमेश्वराला नैवेद्य म्हणून. कारण की माझी इच्छा अशी असते की जे त्यांनी मला दिलं आहे ते मी थोडं थोडं लोकांना वाटू शकेन आणि त्याचा त्या प्रसादाचा उपभोग सगळ्यांनी घ्यावा म्हणून कदाचित मी या कार्यशाळा करत असतो वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन. म्हणजे भारतातच नाही तर भारताच्या बाहेर सुद्धा मी या कार्यशाळा खूप करतो आणि प्रामुख्याने मी लावणी शिकवतो. कारण मला असं वाटतं की आपली ही जी लावणी आहे ही आयटम सॉन्ग नाही आहे किंवा आपली ही जी महाराष्ट्राची शान आहे ही एक लोककला आहे जी राजे महाराजांच्या काळापासून चालत आलेली आहे. फक्त बघण्याचा दृष्टिकोन खूप बदलला because upgrade झालं त्याच्यामुळे. पण मला वाटतं जर पुरुष म्हणून मी ती जपू शकतो तर स्त्रिया म्हणून तर आपण नक्कीच जपू शकतो. कारण की ते म्हणतात ना की बाई ती साज शृंगारामध्ये जितकी शोभून दिसते तितकी ती मला वाटत नाही कोणत्या अजून पेहराव्यात दिसत असेल. आपला नमस्कार करून घ्या. जे जे कोणी शिकतात त्यांना नमस्कार करा. ज्यांना नमस्कार नाही माहित आहे त्यांनी फक्त जमीनला स्पर्श करा आणि सांगा आम्हाला शक्ती. पहिली लाईन काय गाण्याची? बोला बोला. माझ्यासारखे कॉस्ट्युम रेफरन्स माझ्या इंटरव्ह्यूज मध्ये मी हजार वेळा बोललोय, पण मला माहिती आहे किती लोकांनी तो बघितलाय की नावलीला आपण सहावार का नेसू शकत नाही, आपण नऊवारच का नेसायचं आहे? हा सगळ्यात महत्त्व की नऊवारपेक्षा सहावारच नेसली जायची आधी. ओके, आता की आज माझा कार्यक्रम इकडे आहे तेव्हा काही होतं असं त्याच्यामुळे तेव्हा ढोलकीचा थोडा वाजायचा. थाप तिच्यासाठी क्ल्यू असायची की अख्खं गाव जमा झालंय, आता तुझा पदर उघडा धान चिंता तक धान धान, आणि मग ऍडलिप सुरू होतं, बरोबर? सो हा एक मुद्दा लक्षात राहील. किंवा आता अजून एक गोष्ट की लावणीसाठी आता तुम्ही जर लावणी कलाकार घातलेस आणि लावणीचे काना घातले, असा प्रश्न येतो कधी कधी, मला येतो अजून पण घातले जायचे. परत हाच मुद्दा की बैलांच्या घुंगरूंचा आवाज खूप मोठा येतो, खळ असा आवाज येतो, खळ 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 खळ, जेव्हा बैल जातात बघा शेतातून, आणि क्लासिकलच्या घुंगरूंचा आवाज छन छन येतो, असा येतो. त्याच्यामुळे त्या काळात परत तेच होतं की लोकांना जमा करण्यासाठी आवाज ढोलकी आणि घुंगरूंच्या आवाजात कळायचं की कोणतरी नाचतंय, समजतंय? आणि लावणी कलाकार जेवढ्याही शिकलेले आहेत त्यांचे गुरु सगळे होऊन गेलेले आहेत, कथकचे मोठे मोठे गुरु. Two three one two three one two three, very good. एक दोन तीन चार, ओके, परत एकदा दोन तीन चार. सो तुम्हाला आपण कर्व दिला, त्याच्या left left right, okay, एकत्र नाही हा, अशी वाली नाही, एक दोन, right left left right, five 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 six seven, go, one two. हे शाळेत गेलो आपण, शाळेत. One two one two three one two, श्वास घ्या ग, श्वास घ्या, धंग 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 धंग, ओके करायचं. ज्यांना हे करता येतं आलपद्म आणि कटकामुख त्यांनी प्लीज करा. एक दोन तीन चार, ओके, हे तुमच्या फिंगर्सला जास्त ग्रेस देतो. ज्यांना हे नाही जमत त्यांनी फक्त पानासारखा हात ठेवा तरी छान दिसणार ते. इथे येत आल्यावरती इथून मी सुरू होणार, one two three four, okay, असं आठ वेळा.